नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत नवीन GR आला आहे. मित्रांनो, केंद्र सरकारकडून 6000 रुपये प्रतिवर्ष तसेच राज्य सरकारकडून सुद्धा 6000 रुपये प्रतिवर्ष शेतकरी बांधवांना वितरित केल्या जातात. याच्यासाठी मोठी अपडेट आली आहे. 1932.72 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने निधी मंजूर केला आहे. तर जवळपास अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. त्यानुसार प्रतिवर्ष 6000 रुपये अनुदान राज्य सरकारसुद्धा शेतकरी बांधवांना देणार आहेत. इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ 1 शेतील शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, 10 सप्टेंबरपर्यंत आपल्या अकाउंटला पैसे येतील. मित्रांनो, 2000 रुपये हा हप्ता 10 सप्टेंबरच्या अगोदर अगोदर आपल्या अकाउंटला येतील मित्रांनो. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.